रत्नागिरी जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणूक प्रक्रियेला सोमवारपासून सुरुवात झाली आहे. दोन डिसेंबर रोजी होणारी निवडणूक आणि तीन डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी यानंतर या नगरपंचायत आणि नगर परिषदांवरती कुणाची सत्ता असेल, कुणाचा नगराध्यक्ष असेल हे प्रत्यक्ष पाहता येणार आहे. मात्र पहिल्या दिवशी काय स्थिती होती लांजा नगरपंचायतीची ती जाणून घेऊया लांजाचे प्रतिनिधी संतोष कोत्रे यांच्याकडून.
लांजा नगरपंचायतीची निवडणूक होत आहे. या निवडणुकीसाठी सोमवारी का दहा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल झालेला नाही. पुढील दोन तीन दिवसात याबाबत अधिकृतपणे पक्षाकडून उमेदवार जाहीर करून निवडणुकीला सुरुवात होईल. लांजा नगरपंचायतीमध्ये शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या सर्वच पक्षांकडून अद्यापही एकही उमेदवाराची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाही. पुढील दोन ते तीन दिवसात याबाबत पक्षांकडून अधिकृत नगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष पदाच्या निवड निवडणूक उमेदवार हे जाहीर होतील आणि त्यानंतर प्रत्यक्ष निवडणुकीचा धुरळा धुरळा सुरू होईल. तुर्तास सध्या मात्र या ठिकाणी कोणत्याही प्रकारची शिवसेना भाजप युती झाली नाही. ही युती संपल्याच जमा झाली आहे आणि फक्त विरोधी पक्षाकडून म्हणजे शिवसेना ठाकरे पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी एकमेव पूर्वा मुळे यांचा नाव घोषित करण्यात आले असले तरी अधिकृत सोमवारी काल कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी अर्ज जाहीर झालेले नाहीत. पुढील दोन ते तीन दिवसात याबाबत उमेदवारी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतरच प्रत्यक्ष राजकीय धुळवडीला सुरुवात होईल.